नमस्कार मित्रांनो, आजची सकाळ छान अशा उपम्याने केली. रवा पहिला भाजून घेतला, मसाला परतून घेतला आणि त्यामध्ये उपमा छान 5 मिनटं स्टीम करून घेतला आणि वरतून तुपाची धार सोडली. आहा! आणि सोबतीला चहा विचारूच नका, एकच नंबर. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण मला एका मोठ्या कार्यक्रमासाठी साडी खरेदी करायला जायचं होतं. श्लोकला ट्युशनला सोडलं आणि आम्ही लगेच मार्केटला निघालो. आज काय काय मजा येते पाहण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं तर आम्ही गोडाऊनमध्ये गेलो. गोडाऊनमध्ये विचारलं तर बोलले आमच्याकडे नाही भेटत, ऑर्डर केली तर 2-3 दिवसांनी येणार. दुसऱ्या दुकानात गेलो तर तिथं एकच साडी होती, आम्हाला हव्या होत्या 4-5 साड्या. तेही बोलले ऑर्डर करून 4-5 दिवस लागतील. बापरे, साडी निवडणं एवढं कठीण असेल वाटलं नव्हतं. 1-2 नाही तर तब्बल 4-5 दुकानं आम्ही हिंडलो. आम्हाला जशी हवी होती तशी खास पोलका डॉट साडी शेवटी एका दुकानामध्ये सापडली आणि त्यांच्याकडेही 4-5 कलर होते. 4-5 कलरने सिलेक्ट केले आणि म्हटले असेच कलर घेऊ, प्रत्येकजण वेगळा वेगळा कलर घेऊया. मी कोणता कलर सिलेक्ट केला असेल कमेंटमध्ये सांगा बरं. शेवटी साड्यांची खरेदी झाली आणि शिवण्याला शाळेतून आणायचा टायमिंगही झाला. शिवण्याला घ्यायला गेले तर सगळ्यात लास्टमध्ये तीच आली होती. का उशीर झाला विचारलं रस्त्याने तर सांगायला लागले.
चप्पल घालत होतो.
हा, एवढा टाइम
चप्पल घालत होतो. सॉक्स घालायला.
किती पिरियड होता?
हो.
पुन्हा संध्याकाळी स्टेशनला खरेदी करण्यासाठी गेलो तर खूप थकली होती मुलं, म्हणून म्हटलं उसाचा ज्यूस प्यावा.
हो.
उसाचा ज्यूस म्हटलं तर शिवण्या बोलली आम्हाला उसाचा ज्यूस नको, आम्हाला स्ट्रॉबेरी मिल्कशेक प्यायचा आहे. चालेल म्हटलं. मग मी माझ्यासाठी उसाचा ज्यूस मागितला आणि माझा पिऊन घेतला. नंतर ना उसाचा ज्यूस कसा बनवताय ते पाहण्यासाठी दोघं जण गेले तर त्यांना दोघांनाही स्ट्रॉबेरी खाण्यासाठी दिली आणि दोघं जण जाऊन उभे राहिले ज्यूस कसा बनवताय ते पाहण्यासाठी. स्ट्रॉबेरी खूप बर्फाची होती. शिवण्या गेली आणि आल्यावरती मला काय सांगते ऐका.
त्यांना कळलं की आपण घरी बनवतोय.
म्हणजे त्यांना कळलं की आपण घरी बनवणार आहे. नंतर ना शिवण्याचे पप्पा आले, त्यांनी उसाचा ज्यूस घेतला. थांबा म्हटली पप्पा मला टेस्ट पाहू द्या. त्यांचा उसाचा ज्यूस पिऊन पाहिला आणि दोघांचाही स्ट्रॉबेरी मिल्कशेक आला. तिला म्हटलं होतं नको तुला आवडणार नाही, नाही म्हटली मला आवडणार. पप्पांना म्हणते कशी तुमचा उसाचा ज्यूस मी पिले होते ना, आता थोडासा स्ट्रॉबेरी ज्यूस तुम्ही प्या संपवण्यासाठी. नंतर ना त्यांच्याकडे थोडासा ज्यूस उरलेला होता, तो ज्यूसही त्यांनी श्लोकला देऊन टाकला. ज्यूस पिल्यामुळे दोघांचे चेहरे छान असे खुलले होते. शेवटी बळबळ शिवण्याने ज्यूस संपवला. घरी आलो, काकीने एका छान असं किवी दिलं होतं, दोघांनाही कट करून दिला, दोघांनीही छान असं किवी खाल्ला. मित्रांनो, श्लोकच्या शाळेला ह्या वर्षी 40 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने शाळेने खूप मोठा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाला नाव दिलं होतं Carnival Funfinity आणि त्याच कार्यक्रमासाठी मी साडी खरेदी केली आणि त्याचं तिकीटही संध्याकाळी श्लोककडे दिलं होतं टीचरांनी. श्लोकने संध्याकाळी छान अशी ड्रॉइंग काढली होती. कशी वाटतेय? तर असा होता आजचा आमचा दिवस. साडी खरेदी झाली, मुलांची मज्जाही झाली आणि आता कार्यक्रमाची प्रतीक्षा. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. धन्यवाद.